दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात आलेली इयत्ता दहावी आणि बारावीच्या बोर्ड परीक्षेच्या उत्तरपत्रिका तपासण्याचं काम जवळपास पूर्ण झालंय. त्यामुळे बारावीचा निकाल पंचवीस मेच्या आधी तर दहावीचा निकाल सहा जूनपूर्वी लागण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने राज्य मंडळ जलदगतीनं तयारी करत असल्याची माहिती राज्य मंडळातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. यंदा महाराष्ट्रात दहावीची परीक्षा एक ते सव्वीस मार्च आणि बारावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारी ते एकोणावीस मार्च या दरम्यान घेण्यात आली होती. एकूण तीन हजार तीनशे वीस परीक्षा केंद्रांवर बारावीच्या तर पाच हजार शहाऐंशी केंद्रांवर दहावीची परीक्षा घेण्यात आल्या होत्या. दहावी आणि बारावीच्या परीक्षांसाठी तब्बल एकतीस हजार विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. यासाठी महामंडळाने जोरदार तयारी करत अनेक ठिकाणी कॉपीमुक्त केंद्र पाहायला मिळाले होते. दरम्यान दहावी आणि बारावीचा निकाल लवकरच लागण्याच्या दृष्टीने जलदगतीने तयारीला सुरुवात झाली आहे. उत्तरपत्रिका तपासण्याचं काम अंतिम टप्प्यात आलंय. त्यामुळे बारावीचा निकाल पंचवीस मेच्या आधी तर दहावीचा निकाल सहा जूनपूर्वी लागण्याची शक्यता आहे. विद्यार्थी दहावी आणि बारावीचा निकाल पाहण्यासाठी दरवर्षी बोर्डाकडून अधिकृत वेबसाईट जारी करण्यात येते. विद्यार्थी Maha S S C board dot in आणि Maharesult dot N I C dot in या वेबसाईटवर जाऊन निकाल बघू शकतात. निकाल बघण्यासाठी विद्यार्थ्यांकडे त्यांचा परीक्षा क्रमांक असणे आवश्यक आहे. Bureau report, Saprem Marathi.